पप्पा, बनेल का बदलताय?
बनेल वय बदलतो की बाळा. आता पगार होणार आहे ना, पगार झाला की घेणार आहे आता नवा बनेल.
पप्पा, चॉकलेट खायला पैसे द्या की.
हा. खुश?
हा पप्पा.
आणि जावा चॉकलेट खावा. मग कुठे शेट, लय व्यवहारात दंगा इथं.
हा, जरा हिशोब चालू होता माझा. बोलाय का रे, बऱ्याच दिवसातून आला.
काय नाही, ते माझी पोरगी जरा तुमच्या दुकानात सारखी दिदी चॉकलेट घ्यायला. तेवढं काय करत जावा, कधी नसलं तर देत जावा उधार बाजार. मी देत जाईन परत पगार झाला तुमचं.
हा हा, चालतंय. अरे पण आलीच नाही दिवस, बरेच दिवस झाले पोरी दुकानला.
बरेच दिवस? किती दिवस झाले आले नाही?
10-15 दिवस झाला आलीच नाही ते.
10-15 दिवस दुकानाला आले नाही, माझ्याकडून तर चॉकलेटला पैसे. बरं बरं, येऊ का? उशीर होतोय मला.
पप्पा.
आला शाळेत ना बाळा?
हा पप्पा, डोळा झाका.
डोळं झाका?
हा.
काय बाब्या?
झाका तर बापा.
बरं बाबा, काय आणलंय आज शाळेत नाही ना खायला?
बाबा, उघडा डोळा.
बघितलं का प्रगती, लेकरांनी महिनाभर चॉकलेट खाल्लं नाही आणि फटका बनेल माझा बघून म्हणून बनेल घेऊन आलंय. चॉकलेट खाल्लं नाही माझ्या लेकरांनी.
लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर.